नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक दहा पाच दोन हजार चोवीसला पर्व अकरा ऑब्लिक दोन मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील, दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील, सहावा एक विजेता तीन फूट कूलरसाठी राहील, सातवा एक विजेता अडीच फूट कूलरसाठी राहील आणि आठव्या क्रमांकावर टोस्टरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवार पर्व अकरा ऑब्लिक दोन मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते होतील. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कुमारी शीतल मांडवकर यांच्या हस्ते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा.
मोरया.
तर सर्वात पहिला विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. प्रिनल भोयर अठ्ठावीस हजार सहाशे तीन खरवड हा पहिला विजेता टीव्ही कॉर्नरसाठी. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
राई गड्डमवार सव्वीस हजार सातशे तीन, चंद्रपूर हे आहे चार बाय सहा बेडसाठी. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. सुशीला वनकर अठ्ठावीस हजार एकशे सात, राजूर हे ग्राहक आहे तीन बाय सहा बेडसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी. निलेश वाढई सत्तावीस हजार चा चारशे एकोणसत्तर, कुंभा हे ग्राहक आहे टी टेबल काचसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सहावा एक विजेता तीन फूट कूलरसाठी. सॉरी, माफ करा, हे चौथ्या नंबरचे विजेते आहे. पाचवा एक विजेता दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. अर्चना येरमे सत्तावीस हजार सहाशे तीस, मार्डी हे विजेते आहे दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सहावा एक विजेता तीन फूट कूलरसाठी.
श्लोक चिंचुलकर सव्वीस हजार सातशे सोळा चंद्रपूर हे विजेते आहे तीन फूट कूलरसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. सातवा एक विजेता अडीच फूट कूलरसाठी राहील. राजू विनायक भेदुरकर एकोणतीस हजार सातशे बारा रा-, राजूर कॉलनी हे विजेते आहे अडीच फूट कूलरसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आठव्या क्रमांकावर टोस्टरसाठी दोन ग्राहक विजेते होते. ममता कोडापे एकोणतीस हजार तीन टाकळखेडा हे पहिले विजेते आहे टोस्टरसाठी. प्रीतम संदीप पवार एकोणतीस हजार दोनशे एकोणऐंशी बोधाड हे दुसरे विजेते आहे टोस्टरसाठी. यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
अशा प्रकारे आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवार पर्व अकरावे ऑब्लिक दोन मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले आहेत आणि आज आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि पर्व अकरा ऑब्लिक दोन हा शुक्रवारचा ड्रॉ अकरा ऑब्लिक दोन मधला आहे. रविवारचा ड्रॉशी याचा काही संबंध नाही. धन्यवाद. आणि धन धन्यवाद शीतलताई आल्याबद्दल. आज सर नसल्यामुळे आम्हाला ड्रॉ करावा लागला. धन्यवाद.